खरं तर एक गांधी विचाराचा विचाराचा नेता म्हणून भाऊंच्याकडे बघितलं जात होतं. आम्ही लहान होतो आणि पहिल्यांदा भिलवडी वांगी मतदारसंघ झाला, त्यावेळेला संपतराव चव्हाण साहेब विधानसभेला उभा होते आणि माझं मत आहे जी डी बापू आणि लालासाहेब बाबांचं ते पहिलं इलेक्शन झालं. त्यावेळेला खानापूर तालुका पहिल्यांदाच कडेगाव तालुका या तासगाव तालुक्याला जोडला होता आणि पहिली निवडणूक होती. त्यावेळेला घनश्याम मामा, आनंदराव भाऊ, पलुष्य हैबतराव पाटील, आम्ही सहावी सातवीला असू त्यावेळेला. ही मंडळी आमच्या घरी आठ दिवस राहायला होती, कारण तिकडं फार लोकांचा परिचय ह्या मंडळींचा नव्हता. आणि सगळं इलेक्शन त्यावेळेला आनंदराव भाऊनी काँग्रेसचा एक नेता म्हणून ते सगळं पार पडलं. खरं तर काँग्रेसच्या विचाराशी कधी त्यांनी तडजोड केली नाही. राजकारणामध्ये काही संधी मिळाली नाही मिळाली तरी त्याचं स्वैरसुतक त्यांनी कधी बाळगलं नाही. ते स्वतः विचाराची फारकत कुठलीही त्यांनी घेतली नाही आणि पतंगराव साहेबांच्या बरोबर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक वीस पंचवीस वर्ष शेवटची, म्हणजे साहेब आमदार झाल्यापासून ते साहेबांच्या बरोबर होते. आणि राजकीय ताणतणाव जरी निर्माण झाला तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये, आणि आमची कुठे भेट झाली तरी येऊन भेटणार, बोलणार, काय चाललंय बाबा, डोक्यावर हात ठेवणार. इतक्या मोकळ्या ढाकळ्या मनाचा माणूस भाऊ होता. भाऊंच्याकडं कधी भेट झाली तर हळूच खिशातनं एक सुताचं माळ काढणार आणि हातात देणार. म्हणजे हे एक नाद होता. एकदा नागपूरमध्ये भेट झाली, म्हटलं भाऊ कधी आला? आत्ता आलो. कशाने आलाय? म्हटलं एसटीनं आलाय. अहो म्हटलं आता साहेबांच्या बरोबर विमानाने यायचं. नाही नाही नाही, विमान हेलिकॉप्टर सगळं आपल्याला, पण आपण एसटीनंच येणार. म्हणजे आपण विचारामध्ये तडजोड माझी कुठं नसते. एवढा मोकळा आणि असा मोकळा माणूस भविष्यात होणे नाही. आणि खरं तर भाऊ तुमच्या आमच्यातून निघून गेले, कारण जाणं येणं हे परमेश्वराच्या हातामध्ये आहे, परंतु पुढच्या पिढीनं भाऊंचे विचार चालू ठेवणं हीच खरी भाऊंना श्रद्धांजली आहे. मी सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमच्या शिक्षण संस्थेच्या वतीनं, कारखाना सर्व संस्थांच्या वतीनं आणि देशमुख कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.